आहे इथे. कल्लू आहे. ही मानसी दिदी बघा कशी या करते, बघा कशी या करते. इथे काय चालू आहे तुम्ही बघू शकता. हा आपला तेजस भाई आहे, बघा फोनवर कसा बोलतोय. पैशांचा बंडल नाही आणला का? पैशांचा बंडल काय काय बोलावं तुम्हाला. इकडे बघा मूर्ती उचललेली आहे. जय हिची पोत बघा कशी पोत दिलेली आहे ही मंदिरातून.
बोल ना गाईज, आम्ही आमच्या गावातील मंदिरात आलोय अटाली कोलीवाडाच्या.
जय गौर गौरीची मूर्ती घेतली गौरीची. हा बघा कवडी शायनिंग मारते. गौरी माते की. उमा दिदीला गौर सांभाळता नाही येत. बघा हा चाललंय चुपर चुपर.
चुप, तुझा मायनस मध्ये झाला व्लॉग.
हा बघा हा जाऊ दे. गौरी आलेली आहे. कवडी काय चाललेली आहे फोटो काढायला. बघा कवडी काय चालू आहे वहिनीची पण फोटो काढायला. बघा आलेली आहे. गौरी मध्ये आलेली आहे. जय गौराई बसली.
पाठ घे थांब, ते छोटा पाठ कुठे ठेवला तो?
बाबू खरोखर घ्या रे मस्त फोटो.